नमस्कार, S K crime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सातारा पोलीस अधीक्षक सो समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचन दलाल सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड श्री अमोल ठाकूर, कराड शहर पोलीस ठाणे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी व सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन रक्षाबंधनानिमित्त जपली आहे सामाजिक आपुलकी. पाहुयात सविस्तर. याबाबत अधिक माहिती अशी की वाहतूक नियंत्रण शाखा म्हटलं की लोकांच्या समोर येते ते म्हणजे वाहतुकीच्या नियमांसंदर्भात कार्य करणारी शाखा. परंतु आज रक्षाबंधनानिमित्त वाहतूक नियंत्रण शाखेने जपलेली आपुलकी आज कराडकरांना पाहावयास मिळाली आहे. रक्षाबंधनाचा सण हा महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात साजरा केला जातो. परंतु काही जणांना नोकरीनिमित्त बाहेर राहावे लागते, तर काही जणांना पोटाची भूक भागवण्यासाठी मोलमजुरी करण्याकरिता बाहेर जावे लागते, तर काही महिलांना रक्षाबंधन तर माहिती आहे, परंतु एखाद्या भावाच्या हातावर राखी बांधण्याचं नशीबच नसतं. या सर्व गोष्टींची जाणीव ठेवत एक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांनी आपल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत परराज्यातील ट्रक चालकांना, एस टी महामंडळाच्या वाहक चालकांना, रिक्षा चालक, दुचाकीवाले, ॲम्ब्युलन्स चालक तसेच डी पी जैन कंपनीच्या हायवेच्या सर्व कामावरील मजुरांना महिला वाहतूक पोलिसांतर्फे राखी बांधण्यात आली आहे. यावेळी ओवाळणी म्हणून महिला वाहतूक पोलिसांना वाहतुकीचे नियम पाळा, सीट बेल्टचा वापर करा, हेल्मेटचा वापर करा, सुरक्षित वाहन चालवा, हीच आमची ओवाळणी असा संदेश देखील दिला आहे. तसेच महिला व बाल विकास विभाग शासकीय महिला वसतिगृह कराड येथे महिला भगिनींकडून वाहतूक नियंत्रण शाखेचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांना राखी बांधण्यात आली आहे. यावेळी शासकीय महिला वसतिगृहातील महिला भगिनींनी वाहतूक पोलिसांमार्फत खाऊंचे वाटप देखील करण्यात आले. रक्षाबंधनाच्या या उपक्रमाप्रसंगी काहींच्या चेहऱ्यावर आनंद अश्रू दिसून आले, तर काहींच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य फुललेलं दिसलंय. शब्द अपुरे पडलेत, पण चेहऱ्यावरतील भावना आणि डोळे खूप काही सांगून गेलेत. रक्षाबंधनानिमित्त कराड शहर पोलीस वाहतूक नियंत्रण शाखेने जपलेली सामाजिक आपुलकी व जिव्हाळा आज कराडकरांना पाहावयास व अनुभवण्यास मिळाला. S K crime news साठी संतोष कदम, कराड.